नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि integrated social welfare society Belagavi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात उक्षी गावचे माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते अन्वर गोलंदाज यांना राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिल्ली, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यांमधून निवडक व्यक्तींना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो.
अन्वर गोलंदाज यांनी सामाजिक, शैक्षणिक, शासकीय आणि निमशासकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय, निस्वार्थ आणि भरीव कार्याची दखल घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. अन्वर गोलंदाज यांनी वांद्री येथे प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे यासाठी विशेष निधी गोळा केला होता. पूर आल्यानंतर लोकांना त्यांनी सढळ हाताने मदत केली आहे. कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी अन्वर गोलंदाज यांनी केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी याची ते विशेष प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, लॅपटॉप, संगणक त्यांनी आपल्या माध्यमातून केले आहे. मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या अपघातातील जखमींसाठी रात्री अपरात्री धावत जाऊन मदतकार्य करणे, तसेच त्यांना प्राथमिक आरोग्य सुविधा पुरवणे, रुग्णालयात दाखल करणे असे उल्लेखनीय समाजकार्य गोलंदाज यांनी केले आहेत. त्यांच्या नावाची शिफारस अनेक व्यक्ती आणि सरकारी अधिकाऱ्यांनी केली होती. त्यांचे कार्य आणि सेवा अतुलनीय असून या पुरस्कारामुळे त्यांना अधिक प्रेरणा व प्रोत्साहन मिळेल, तसेच इतरांनाही त्यांच्या कार्याचा आदर्श घेता येईल, असे गौरवोद्गार पुरस्कार वितरण सोहळ्यातील मान्यवरांनी काढले.